पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. आला वळवाचा पाऊस, आला वळवाचा पाऊस. वारा तुफान घेऊन, वारा तुफान घेऊन. वीज देते त्याला साथ, करीतो सृष्टीचं नुकसान. वीज देते त्याला साथ, करीतो सृष्टीचं नुकसान. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. ओली कर तू सारी माती, ओली कर तू सारी माती. धरणी बाई वाट तुझी दिन रात पाहती. धरणी बाई वाट तुझी दिन रात पाहती. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. सारी भिजव माळ रान, सारी भिजव माळ रान. कुणबी निघल पेराया, शेता चालल तिफन. कुणबी निघल पेराया, शेता चालल तिफन. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. साऱ्या भिजव जमिनी, साऱ्या भिजव जमिनी. कुणबी निघाला पेराया, शेता चालल्या तिफणी. कुणबी निघाला पेराया, शेता चालल्या तिफणी. भाकरीच्या पाट्या शेता निघाल्या कामिनी. भाकरीच्या पाट्या शेता निघाल्या कामिनी. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. सारी भिजव रानमाळ, सारी भिजव रानमाळ. शेताआड शेत कुणबी पेर त्याल तीळ. शेताआड शेत कुणबी पेर त्याल तीळ. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा.
राना माळानी पाणी पाणी, राना माळानी पाणी पाणी. मेंढपाळाच्या बगलेत मेंढी बाईची बाळतानी. मेंढपाळाच्या बगलेत मेंढी बाईची बाळतानी. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरली दुरून, फळी धरली दुरून. शेतकरी राजा कुणबी निघल पेरून. शेतकरी राजा कुणबी निघल पेरून. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरली इळाची, फळी धरली इळाची. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाची उभी तिपन तिळाची. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाची उभी तिपन तिळाची. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरली कोकणी, फळी धरली कोकणी. शेतकरी राजयान उभ्या केल्या त्या तिफणी. शेतकरी राजयान उभ्या केल्या त्या तिफणी. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरली कवाची, फळी धरली कवाची. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाची ओटी भिजली गव्हाची. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाची ओटी भिजली गव्हाची. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. सारी भिजव वावर, सारी भिजव वावर. सारी भिजव वावर, सारी भिजव वावर. भाच निघाल पेरून, मोती पिकल शिवार. भाच निघाल पेरून, मोती पिकल शिवार. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. काय बघ तू ताला मला, काय बघ तू ताला मला. बारा बैलाचा धनी कुणबी काकुलती आला. बारा बैलाचा धनी कुणबी काकुलती आला. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरली कोसाची, फळी धरली कोसाची. जनबंधुईची शेत भिजव ऊसाची. जनबंधुईची शेत भिजव ऊसाची. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. फळी धरून काळी निळी, फळी धरून काळी निळी. जनबांधवांच्या साऱ्या भिजव बागा केळी. जनबांधवांच्या साऱ्या भिजव बागा केळी. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. त्वार पडून बरं केलं, त्वार पडून बरं केलं. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाच नंदी नीरा तासाला पाणी पेलं. प्रमोद प्रताप अजित भाच्यायाच नंदी नीरा तासाला पाणी पेलं. नंदी नीरा तासाला पाणी पेलं. नीरा तासाला पाणी पेलं, नीरा तासाला पाणी पेलं. पड पड तू मेघराजा, पड पड तू मेघराजा. बाळा तुला विनवीती, बाळा तुला विनवीती. समाधानी पड धरणी बाईचा तू पती. समाधानी पड धरणी बाईचा तू पती. समाधानी पड धरणी बाईचा तू पती. समाधानी पड धरणी बाईचा तू पती.